त्रंबकेश्वर येथे नयनरम्य देखावे पालखीच्या पारंपरिक मिरवणुकीने शिवजयंती साजरी निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्री श्रीमंत योगी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवान वरदवंत निधिवंत पुण्यवंत जाणता राजा ढोल ताशांच्या तालावर तरुणाईचा जल्लोष नयनरम्य देखावे दौलाने फडवणारे भगवे ध्वज काठी लाठी पथकाच्या मुलामुलांनी दाखवलेले चित्तथरारक खेळ सोबत जय भवानी जय शिवाजी हर हर महादेवच्या स्फूर्तीदायी घोषणा अशा उत्साही वातावरणात निघालेल्या भव्य मिरवणुकीने त्र्यंबकेश्वर शहरात शिवजयंती साजरी करण्यात आली प्रारंभ ढोल पथक आजूबाजूला तीन पेशवाई थाटाच्या विद्युत रोषणाईने उजळलेल्या छत्र्या जिवंत देखाव्यांचे दोन बग्गी बैलजोडी व सोन्याचा नांगर याचबरोबर शेकडो शिवभक्तांचा जमाव या मिरवणुकीत सहभागी झाला होता महिलांसह शेकडो कार्यकर्ते पारंपारिक वेशभूषेत व भगवे फेटे भगवे शर्ट भगवे टोप्या परिधान करून भगवे झेंडे घेऊन आले होते जवळपास एक किलोमीटर लांबीची मिरवणूक बघून साक्षात शिवशाही अवतरल्याचा भास होत होता त्र्यंबकेश्वर येथे शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊ बाळ शिवाजी मावळे यांच्या वेशभूषा करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीसह संपूर्ण गावात मिरवणूक काढली या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते शिवजयंती दिनी शिवरायांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली आमदार हिरामन खोसकर दिनकरांना पाटील ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र बाळासाहेब सावंत युवराज कोठुळे शिवजयंती शहराध्यक्ष पुरुषोत्तम कडलक तालुका अध्यक्ष मनोहर मेढे पाटील कार्याध्यक्ष विजय वायकंडे उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण खजिनदार रवी वारुणसे सरचिटणीस गणेश चव्हाण शहर कार्यालयाध्यक्ष परशुराम पवार उपाध्यक्ष प्रशांत तुंगार खजिनदार भूषण भोई शहर सरचिटणीस राजू श्रीमाळे मनोज थेटे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून सायंकाळी साडेसात वाजता भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला मिरवणुकीत सुरुवातीला प्रारंभ ढोल पथक त्यामागे पाना फुलांनी सजविलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती त्यामागे सोन्याचा नांगर घेऊन शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत रुद्रांश बाळासाहेब अडसरे त्यामागे एका बग्गीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सोपान महाले दुसऱ्या बग्गीमध्ये राजमाता जिजाऊंची वेशभूषा परिधान केलेल्या गौरी संदीप शिंदे तर हे चित्ररथ मिरवणुकीचे आकर्षण आणली लक्ष्मीनारायण चौकामध्ये शिवछत्रपती फाउंडेशन ग्रुपच्या वतीने शिवपूजन करून दुधाचे वाटप करण्यात आले चौका चौकात विविध संघटना संस्थांच्या वतीने शिवपूजन करण्यात आले पोलीस उप वासुदेव देसले पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व त्यांच्या सहकार्याने चोख बंदोबस्त ठेवला होता चंद्रमा पंडित कबीर न्यूज नेटवर्क त्र्यंबकेश्वर